नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर सिल्क साडीवरचा असला जर ब्लाऊज असेल तर बघा खूप सतवतो, सुळसुळीत असतो हा कपडा आणि अस्तर लावायला खूप त्रास होतो. कारण जर तुम्ही अस्तर जर छान पद्धतीने फिनिशिंगमध्ये जर तुम्ही लावला तर ब्लाऊज पण एकदम खूप छान पद्धतीने फिनिशिंग येईल तुमची, तर कुठेही घोळ येणार नाही. या पद्धतीने जर तुम्ही स्टिचिंग केलात तर, अस्तर जोडलात तर बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. तर बघा मी आधी सुरुवातीला घेतलेला आहे पाठीभाग मागलचा भाग आणि खालती सुरुवातीला बघा मी खालून एक टीप देऊन घेत आहे आणि आपल्याला ही पलटून घ्यायची आहे. पण पलटून घेण्या अगोदर मी याला पानगळा केलेला आहे, तर तो पण पानगळा हा आपण इथे स्टिचिंग करून घेऊयात. तर बघा स्टिचिंग करताना कुठेही घोळ येऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे, सगळीकडे पिन लावून घ्यायचा आहे. हा खूप सतवतो सुळसुळ असलेला कपडा, त्याच्यासाठी पिन लावून आणि सावकाश पद्धतीने आपण शिलाई करून घेऊयात, म्हणजे कुठेही चून येणार नाही आणि कुठेही घोळ येणार नाही. आणि जर तुम्ही अस्तर जर या पद्धतीने व्यवस्थित जर अस्तर जोडून घेतलात ब्लाऊजला तर तुमच्या ब्लाऊजला कुठेही चून येणार नाही आणि घोळ पण येणार नाही आणि एकदम एक नंबर फिनिशिंग येईल तुमच्या ब्लाऊजची. सावकाश पद्धतीने या पद्धतीने बघा मी जसं शिलाई करून घेत आहे तसं सावकाश पद्धतीने हळूवारपणे गच्च हात ठेवायचा कपड्यावरती, सरकणार नाही अस्तर इकडे तिकडे अशा पद्धतीने, आणि कपडा असा पुढे पुढे ढकलत जायचा. अशा पद्धतीने जर आपण अस्तर जोडलो तर खूप छान पद्धतीने फिनिशिंग येते आपल्या ब्लाऊजची. वेळ लागला तरी चालेल, पण अशा कपड्याला ना वेळ लागतोही आणि अशा कपड्यांना जर घाईमध्ये जर आपण जर शिलाई केली तर मग सगळीकडे कुठेतरी कपडा गोळा झालेला असतो, त्याच्यासाठी फिनिशिंग पण छान येत नाही ब्लाऊजची. त्याच्यासाठी सावकाश पद्धतीने आपण शिलाई करून घ्यायची. तर आता बघा मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि फोल्ड करून त्यावरती आपल्याला खालच्या साईडने द्यायची आहे दापटीप अशा पद्धतीने. तर व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे आणि जर छान पद्धतीने सावकाश पद्धतीने द्यायचं आहे आपल्याला, शिलाई करून घ्यायची आहे, घाई करायची नाही. जर तुम्ही नवीन असाल तर एकदम तुम्हाला नवीन असाल तर तुम्हाला सुरुवातीला खूप त्रास होईल शिवते वेळेस, पण जर तुम्हाला असं प्रॅक्टिस तुम्ही करत राहाल तर तुम्ही नक्की नक्की तुम्हाला सावकाश पद्धतीने तुम्हाला पण नंतर फिनिशिंगमध्ये असं अस्तर जोडायला येईल. तर बघा मी गळ्याला पण देत आहे वरती दापटीप. तर बघा मी सावकाश पद्धतीनेच लावून घेत आहे.
आपल्याला हळूवारपणे असंच शिलाई करून घ्यायची आहे त्यावरून. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण दिलेली आहे वरतून एक दापटीप गळ्याला. खूप छान पद्धतीने आपला पानगळेला गळा झालेला आहे बघा. तर आता या साईडने बघा, मोंड्याच्या साईडने पण असं अशा पद्धतीने मी जसा हात डावा हात जो आहे तो मी असं इथं कपड्यावरती अस्तरवरती गच्च ठेवलेला आहे आणि त्यावरती बघा असं साफ करत सावकाश पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे अजिबात कपडा गोळा होत नाही. एकदा तुम्ही प्रॅक्टिस जर केलात तर दिवसाचे तुम्ही सहज 4 तरी ब्लाऊज शिवू शकता अशा पद्धतीचे. तर बघा खूप छान पद्धतीने आपला पानगळा आलेला आहे. तर मी साईड पार्ट घेतलेला आहे प्रिन्स कटचा. तर बघा आता हे ठेवायचं आहे आपल्याला अस्तर त्यावरती आणि त्यावरती ठेवून मग पुन्हा मी इथे पिनअप करून घेणार आहे आणि पिनअप करून घेऊन त्यावरती मग शिलाई करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, कोणतंही अवघड नसतं, केल्यानेच होतं. जर प्रयत्न जर आपण छान केलो मनापासून तर नक्की आपल्याला जमतं. माझ्या चॅनलवरती खूप सारे असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ब्लाऊजबद्दल खूप सारे सोल्युशन आहेत, ते सगळे तुम्ही पाहू शकता. ज्यांना ब्लाऊज शिवाय स्टिचिंग करायची आवड आहे त्यांना. आणि काही युनिक पण खूप पद्धतीने आहेत, पायपुसणे आहेत, पर्स आहेत, खूप सारे असे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते नक्की तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवरती पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे पहिल्यांदा सुरू व्हिडिओ बघता येतील, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर बघा मी सगळ्या साईडने मी अशी पद्धतीने शिलाई करून घेतलेली आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो इथे मी कट करून घेणार आहे. आणि बघा तर इथे मी घेतलेला आहे प्रिन्स कटचा भाग आणि आमने सामने ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती अस्तर ठेवलेलं आहे, म्हणजे एकाच साईडचे होणार नाहीत म्हणून या पद्धतीने ठेवून बघा मी पिनअप करून घेतलेला आहे. आणि आता आपण इथे शिलाई करून घेऊयात, जोडून घेऊयात अस्तर सावकाश पद्धतीने.
आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. आता घेतलेले आहे मी बाही. तर बाही एका साईडचीच होऊ नये म्हणून बघा मी इथे पुढच्या भागाला मी असे खडूने टिक करून घेतलेला आहे आणि ते उलट्या साईडने ठेवून असं शिलाई करून घेत आहे. आणि शिलाई केल्यानंतर आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. तर लगेच मी दुसऱ्या साईडची पण बाही घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता आपण त्यावरती देऊयात दाबटीप. आता दाबटीप दिल्यानंतर आपण खालच्या साईडने पण असं या पद्धतीने आपण बाही जोडून घेऊयात. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जर आपण अस्तर जोडलो ब्लाऊजला तर कुठेही घोळ येणार नाही, चुनी येणार नाही, एकदम फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज तयार होईल. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.